भारती विद्यापीठ जवळ संत जनाबाई भाजी मंडई ड्रेनेजचं पाणी साचल्याने परिसरात दुर्गंधीचं साम्राज्य पसरलंय. महानगरपालिकेचे झोन कार्यालय काही पावलावर असताना त्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं समोर आलंय.
सोलापूर विजापूर रोड येथील भारती विद्यापीठला जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला चैतन्य भाजी मंडई म्हणजेच सध्याची संत जनाबाई भाजी मंडई आहे. या ठिकाणी बाजूला चैतन्य शॉपिंग सेंटर आणि त्याला लागून श्री इंग्लिश मीडियम ही प्रशाला आहे. या भाजी मंडईमध्ये भाजी न विकता विक्रेते हे रस्त्यावर भाजी विकत बसतात आणि संध्याकाळी राहिलेला कचरा या मार्केटच्या बाजूला टाकून देतात. आणि काही जणांनी येथे मद्यप्राशन करण्यासाठी जागा उपलब्ध होते म्हणून तिथे मद्यप्राशन करायला बसतात. यामुळे या भाजी मंडईमध्ये अतिशय दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. अनेक वेळा तक्रार करूनही याकडे दुर्लक्ष होत असल्याचे काही जणांकडून सांगण्यात आले. आणि या भाजी मंडईला लागूनच महानगरपालिकेचे झोन कार्यालयाचे सब कार्यालय आहे, तरीही या भाजी मंडईकडे आणि येथील कचऱ्याकडे त्यांचे दुर्लक्ष होत असते असे येथील नागरिकांनी सांगितले. विशेष म्हणजे जिथे कचरा टाकला जातो त्या ठिकाणी महानगरपालिकेचे स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस येथे कचरा टाकू नये, स्वच्छ रहे भारत असा बोर्ड लिहिलेला आहे, तरीही याच ठिकाणी हे लोक कचरा टाकत असल्याचे दिसून येते. या भाजी मंडईवर वरच्या भागात पावसाचे पाणी साचून त्याचीही दुर्गंधी पसरत असल्याचे सांगण्यात आले.
इथं भाजी मंडई आहे आणि तसंच बागच्या काही एरियामध्ये कचरा वगैरे साचला तो तिथलं उचललं पाहिजे. बॅक साईडला कचरा ओपन टाकला जातो, त्याच्यामुळं दोन दोन तीन तीन दिवस तो कचरा उचलला जात नाही. इतकी दुर्गंधी येते. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं आणखीन जास्त त्याचा वास येऊ लागला आहे. तसेच भाजी मंडईच्या वरच्या बाजूला पाणी साचलेलं आहे, तिथं बाटल्या वगैरे टाकलेल्या आहेत, ते पाणी वा जात नाही, निचरा होत नाही. त्याच्यामुळं तो जो स्लॅब आहे कधी गंजून कोसळेल सांगता येत नाही. आणि आमची शाळा असल्यामुळे मुलांना त्याचा डासाचा वगैरे त्रास होतो. दुर्गंधी इतकी असते की वर्गात मुलांना बसायला देखील जे हे होत आहे. तेव्हा आमची विनंती असेल की जे काही आजूबाजूचा कचरा वगैरे जे आहे किंवा स्वच्छता आहे, त्यात आता भाजी मंडई इथं परत काहीतरी चालू असल्यानं विरोध कुठला नाही आहे. स्वच्छता असणं महत्त्वाचं आहे. ज्यांनी कोणी येतील करतील ते की ते स्वच्छता ठेवणं महत्त्वाचं आहे. मुलांचं आरोग्य महत्त्वाचं आहे. आता कोरोनाचं काहीतरी चालू आहे परत, त्याच्यामुळं या मुलांना देखील आमच्या एक छोटी मुलं आहेत, पहिली ते चौथीची मुलं आहेत, ते नऊ दहा वर्षापर्यंतची मुलं आहेत, त्यामुळे या मुलांना आजार झाला तर कोण जबाबदार?
इथं पाठीमागं आमच्या गा इथं शॉपिंग सेंटर आहे मोठं बत्तीस गाड्यांचं, पाठीमागं झोन ऑफिसचं एक सब कार्यालय आहे, तरी सुद्धा ही अस्वच्छता मागची बघा फक्त किती घाण आहे, किती प्रकारचे त्याला आम्हाला सामोरं जावं लागतं रोज. हे तुम्ही बघावा. महापालिकेचे येतात, स्वच्छ करतात, पण जे बाहेर जे बसतात हायवेला ते भाजीवाले रात्री येऊन सगळा कचरा इथं आणून टाकून जातात. रात्री कुणीही नसतं, तर ते स्वच्छ व्यवस्थित करून द्यावं, नाही तर रोगराई पसरायला वेळ लागणार नाही. कोरोनाची सध्या साथ चालू आहे परत.